स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही भारतातील दलितांची स्थिती सुधारण्यात सत्ताधाऱ्यांना किती यश आले आहे? दोन्ही पक्ष म्हणजेच भाजप आणि Congress कसे दुटप्पी आहेत? दलितांकडून आजही हातांनी सफाईची कामं करून घेतली जातात. सफाई कर्मचाऱ्यांची देशात काय स्थिती आहे? दलितांविरोधातील गुन्ह्यांची वाढती आकडेवारी काय सांगते? हे सगळे बघण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी राज्यसभेत संसदेच्या हिवाळी अधिवेशनात संविधानावरील चर्चेदरम्यान केलेल्या एका टिप्पणीमुळे ते वादात अडकले आहेत. Congress ने या टिप्पणीवर आक्षेप घेतला असून amit shah यांनी माफी मागावी अशी मागणी केली आहे. amit shah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलेल्या वक्तव्यानंतर Congress ने शहा यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. या सर्व प्रकाराबद्दल बघूया या व्हिडिओमधून. डॉक्टर आंबेडकरांच्या बाबतीत Congress व भाजप दोघेही दुटप्पी आहेत. दलितांच्या प्रश्नावर दोन्ही पक्ष उदासीन आहेत हे इतिहासाकडे बघितले तर लक्षात येते. khabarkatta लयभारीच्या या व्हिडिओतून बघूयात स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर भारतातील दलितांची स्थिती काय म्हणते. amit shah राज्यसभेत भाषण करताना म्हणाले, आजकाल आंबेडकरांचं नाव सारखं सारखं घेण्याची फॅशनच सुरू झाली आहे. आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर असा जप काही लोक करत असतात. एवढ्या वेळा जर देवाचं नाव घेतलं तर एखाद्याला स्वर्गात जागा मिळेल. हे वक्तव्य करण्याआधी amit shah म्हणाले होते की तुम्ही शंभर वेळा जरी आंबेडकरांचं नाव घेतलं तरी तुम्हाला आंबेडकरांविषयी काय वाटतं ते आम्हाला माहिती आहेच. यानंतरच Congress सह विरोधी पक्षांनी amit शहांना घेरण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र आंबेडकरांविषयी बोलताना, भूमिका घेताना भाजपसह Congress चा दुटप्पीपणा देखील अनेकदा पाहायला मिळाला आहे, असं tavleen singh यांनी म्हटलं आहे. tavleen singh या इंडियन एक्सप्रेसमधील स्तंभलेखिका असून त्यांनी भारतातील दलितांची स्थिती, आजवर सत्ताधाऱ्यांनी त्यांच्याविषयी घेतलेल्या भूमिका व संसदेत गेल्या आठवड्याभरात घडलेल्या घडामोडींवर महत्त्वाचं भाष्य केले आहे. tavleen singh लिहितात, सगळेच जण आज आंबेडकरांविषयी प्रेम व आदर दाखवण्याचा प्रयत्न करत असले तरी ते त्यांचं खरं रूप नाही. Rahul Gandhi नेहमी पांढऱ्या रंगाचं टी शर्ट परिधान करतात, मात्र amit शहाच्या वक्तव्यानंतर ते संसदेत निळ्या रंगाचं टी शर्ट घालून आले होते. तर त्यांची बहीण priyanka Gandhi या देखील निळ्या रंगाची साडी नेसून संसदेत पोहोचल्या.
इतर Congress खासदारांनी देखील निळ्या रंगाचे कुर्ते परिधान केले होते. त्यांनी संसदेच्या परिसरात जय भीम अशी घोषणा देखील दिली. मी आंबेडकर आहे, आंबेडकर आमचे दैवत आहेत अशा घोषणा देणारे फलकही Congress खासदारांनी संसद परिसरात झळकावले. वास्तविक Congress चे देखील बाबासाहेब आंबेडकरांशी मतभेद होते हे इतिहासाकडे बघितले की आपल्याला लक्षात येईल. Congress चं हे आंदोलन म्हणजे केवळ Congress चा दुटप्पीपणा नाही, तर भाजपाची ढोंगे कमी नाहीत. भाजप नेत्यांनी लगेच त्यांच्या पक्षाचा प्रचार केला. भाजपने कसा बाबासाहेबांचा मरणोत्तर भारतरत्न देऊन सन्मान केला, Congress ने कसं त्यांना सन्मानापासून दूर ठेवलं, Congress ने त्यांना निवडणुकीत कसं पराभूत केलं, आम्ही म्हणजेच भाजप सत्तेत आल्यावर कशी बाबासाहेबांच्या नावानं स्मारकं बांधली इत्यादी वगैरे. मात्र भाजपची ही सर्व मंडळी जी नव्यानेच बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने फॅन क्लब बनवू पाहत आहेत, ती मंडळी बाबासाहेबांच्या विचारांचा विरोध करत आली आहेत. हे लोक ज्या सावरकरांच्या हिंदुत्वाचा पुरस्कार करतात त्यास बाबासाहेबांचा विरोध होतात हे विसरून जातात. स्वातंत्र्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही भारतातील दलितांची स्थिती सुधारण्यात सत्ताधाऱ्यांना यश आलेलं नाही. दोन्ही पक्ष दुटप्पी आहेच हे दिसून येत आहे. दलितांकडून आजही हातांनी सफाईची कामं करून घेतली जातात. आज सत्तेत असणारे व आधी सत्तेत असलेले लोक ज्यांनी बाबासाहेबांचा फॅन क्लब तयार केला आहे त्या मंडळींनी खरंच बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अंगीकारले असते तर आज दलित समाजाला जी वागणूक मिळते, सामाजिक स्तरावर ते आज ज्या ठिकाणी आहेत तशी त्यांची अवस्था कधीच नसती. दलितांना त्यांच्या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी बाबासाहेबांप्रमाणे यांनी देखील काम केलं असतं, त्यांचा विकास केला असता. दलितांकडून आजही हातांनी सफाईची कामं करून घेतली जातात. भारतीय रेल्वे यात सर्वात आघाडीवर आहे. त्यांची आकडेवारी आपल्या सर्वांसाठी लाजिरवाणी आहे. भारतातील जवळपास निम्म्या जिल्ह्यांमध्ये हाताने सफाई केली जाते. सफाई कर्मचाऱ्यांच्या स्थितीचा विचार जर केला तर ती अत्यंत बिकट आहे. गटारे, सेप्टिक टँक, शौचालयाच्या टाक्या साफ करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांपैकी नव्वद टक्क्याहून अधिक लोक हे अनुसूचित जाती जमातींमधील असतात. त्यांना साधे ग्लोव्ज म्हणजेच रबरी हातमोजे पुरवण्यातही आपलं सरकार असमर्थ ठरलं आहे. इतर सामग्री पुरवणं तर खूप लांबची गोष्ट आहे. त्यांच्या सुरक्षेच्या वस्तू देखील त्यांना पुरवल्या जात नाहीत. दरवर्षी शेकडो सफाई कर्मचारी या कामामुळे मरण पावतात. परंतु फॅन क्लबवाल्या मंडळींनी आजवर या सफाई कर्मचाऱ्यांसाठी काय केलंय? Rahul Gandhi अलीकडे अशा कर्मचाऱ्यांबरोबर फिरताना, त्यांच्यात मिसळताना दिसले होते. मात्र त्यांची स्थिती सुधारण्यासाठी त्यांनी नवीन असं काय केलं? दलितांविरोधातील गुन्ह्यांची वाढती आकडेवारी सुद्धा चिंताजनक आहे.
दलितांविरोधात गुन्ह्यांची आकडेवारी देखील भयानक असून एका आकडेवारीनुसार देशात दर अठरा मिनिटात दलित समाजातील एका व्यक्तीविरोधात गुन्हा घडतो. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोने म्हटलं आहे की दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस दरम्यान दलित मुलींवरील बलात्कारांच्या घटनांमध्ये पंचेचाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. म्हणजेच मोदींचं सरकार आल्यापासून दलित मुलींची सुरक्षितता चव्हाट्यावर आली आहे. ग्रामीण भारतातील सामूहिक बलात्काराच्या घटना वाढल्या आहेत. तसेच लैंगिक अत्याचाराला बळी पडणाऱ्या मुली व महिलांमध्ये दलितांचंच प्रमाण अधिक आहे. दलित मुलींशी शाळांमध्ये भेदभाव केला जातो. अलीकडच्या काळात अशा प्रकरणांमध्ये वाढ झाली आहे. हिंदूंच्या मंदिरांमध्ये आजही अनेक ठिकाणी त्यांना प्रवेश तर नाहीच. हे सर्व पाहून आपण विकसित भारताकडे नव्हे तर विक्षिप्त भारताच्या दिशेने प्रवास करतोय असं वाटतं, असं मत tavleen singh यांनी नमूद केलेलं आहे. आपल्याला काय वाटतं? दोन्हीही पक्षांच्या या दुटप्पी भूमिकेमुळे दलित समाजाचा विकास होईल काय? भारत विकसित होत असताना भारतातील जाती व्यवस्था ही समतोलाकडे वळेल काय? याबाबतचं आपलं मत खाली प्रतिक्रिया देऊन आम्हाला नक्की कळवा. आपल्याला आमची ही माहिती आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.